काय हो सावकार कसं हो सावकार हे क्या हुआ कब हुआ कैसे हुआ जब हुआ तब हुआ छोडो असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असेल तिजोरीचा मालक कोणी तिजोरीतला माल आमचा आहे

सोशल मीडिया व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब हे तुम्ही सारं पाहताय आणि काय पाहताय कोणी म्हणतायत तिजोरीच्या चाव्या आमच्या हातामध्ये आहे दुसरे म्हणतात तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातामध्ये असतील पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे तिसरे काय म्हणतात असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असेल तिजोरीचा मालक कोणी तिजोरीतला माल आमचा आहे हेच पाहता ना तुम्ही आणि हेच पाहण्यासाठी यांना निवडून दिलं होतं का महाराष्ट्रामध्ये जी लूट सुरू आहे ती लूट थांबवण्याची वेळ या निवडणुकीमध्ये आलेली आहे उदगीरमध्येही ती लूट सुरू आहे ही लूट थांबवण्याची वेळ येत्या दोन डिसेंबर रोजी आलेली आहे आणि हे पुण्याचं काम तुम्हाला करायचं द्या नाही तर निधी देणार नाही अशी भाषा या महाराष्ट्रामध्ये होते राज्यकर्ते अशी भाषा करतायत मत विकत घेण्याची भाषा या ठिकाणी होते या महाराष्ट्राच्या मतदाराला उदगीरच्या मतदाराला विकत घेणारा मायका लाल अजून जन्माला यायचा आहे आणि ते तुम्हाला या मतदारामध्ये दाखवून द्यायचंय मी उद्याच आपल्या नेत्यांची नावं घेतली नाहीत भाषणाच्या सुरुवातीला ना। या नेत्यांनी देखील या राज्याचं आणि ने देशाचं नेतृत्व केलं या नेत्यांनी हो के कधी असं राजकारण केलं नाही यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक ए आर अंतुले शंकरराव चव्हाण किती नेत्यांची मी नावं घेऊ महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं काही वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार हे स्वच्छ होतं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लातूरचा पालकमंत्री मी होतो कोट्यावधी हो रुपये आम्ही उदगीरला मंजूर केले यादी आहे माझ्याकडे उदगीरच्या बौद्ध विहारासाठी दहा कोटी उदगीरच्या किल्ल्यासाठी बावीस कोटी उदगीर शहरातील रस्त्यांच्या नगरोत्थान व दलितोत्तर योजनेतून चाळीस कोटी सिग्नलसाठी वीस लक्ष रुपये ट्रामा केअर सेंटरसाठी दोन कोटी ऑक्सिजन सेंटरसाठी दीड कोटी आणि मला आठवत की आदरणीय चंद्रशेखर भोसलेजी आणि त्यावेळेला राजेश्वरराव निटुरे आणि आदरणीय बसवराज पाटील नागराकर आणि हुडे असंच होतं ना हा तर निधी दिलाच पण त्या काळामध्ये मला असं आठवत आहे शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही रस्ते आणि नाग्यांसाठी आणि ती काम झाली खरं म्हणजे तो काळ आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व त्या नेतृत्वाखाली आम्ही सारे त्या ठिकाणी कार्यरत असत खरंच मला आदरणीय बसवराज पाटील नागराळकरांचं कौतुक करावं वाटतं की ते आजही माझ्या खांद्याला खांदा लावून ते सामान्य माणसाची सेवा करत आहेत आता सावकारांचं काय चाललंय मला माहिती नाही अलीकडे मी जे ऐकलं खरं म्हणजे मला दुःख होत की ज्या त्वेषानं ते आपल्याला सोडून गेले आज त्यांची अवस्था पाहवत नाही काय हो सावकार कसं हो सावकार ये क्या हुआ कब हुआ कैसे हुआ जब हुआ तब हुआ छोडो आणि म्हणून राजकारणामध्ये अशा भूमिका बदलू नये काय केलं सत्ताधाऱ्यांनी यूज अँड थ्रो आणि ज्यांनी त्यांची हमी घेतली त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं मी माझं तुम्हाला एक सांगतो जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला शिकवलं अनेक लोक काँग्रेसला का सोडून गेले अनेक लोक आदरणीय विलासराव आदर देशमुख साहेबांना सोडून गेले त्यानंतर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना सोडून गेले आम्हालाही सोडून गेले पण त्याच्यात फरक आहे ते आम्हाला सोडून गेले आम्ही त्यांना सोडलं नव्हतं हे आपण समजून घेतलं पाहिजे आम्ही आजही तिथेच आहोत आजही आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत उदगीचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आणि तो प्रामाणिकते कारभार कसा भ्रष्टाचार मुक्त पाहिजे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कधीही तुम्ही टक्केवारी ऐकली नसेल आज जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे निरोधात सगळे निधी आणला निधी आणला निधी आणला तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की आज निधीचे मालक तुम्ही नाही कोणीतरी दुसरा आहे निधी कंत्राट टक्का पूर्वी असं म्हणायचे की दाने दाणे पेलिकाय खाणेवाले का नाकडे ते बदललंय टक्के टक्के पे लिखाय खाणेवाले का ना महाराष्ट्रामध्ये हेच चाललंय म्हणजे तुमचा जो पैसा आहे तो तुमच्या दारापर्यंत आला पाहिजे तो येतच नाहीये त्याचे एवढे वाटे करू झालेले आहेत की अजूनही सामान्य माणूस त्या विकासाच्या शोधात आहे महाराष्ट्र सरकारवर आज दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज झालंय आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्र सरकारवर फक्त पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज होत पन्नास हजार कोटी रुपये आज ते कर्ज दहा लाख कोटी रुपयापर्यंत झालेलं आहे कर्जाचा डोंगर महाराष्ट्र सरकारवर उभा राहिलेला आहे महापैसा पैसा जिल्ह्याला शहराला तालुक्याला येत नाहीये शेतीमालाला भाव नाही आज तुम्ही सगळे शेतकरी आहात कुठंतरी कुणाचं तरी, कुणा तरी गाव आहे कुठंतरी शेत आहे उदगीरमध्ये आपण शिक्षणासाठी व्यवसायासाठी व्यापारासाठी आलो खरं तर प्रत्येकाचं एक गाव आहे शेत आहे शेतीमालाला भाव नाही उत्पन्न नाही शेतीमालातला भाव विकल्यानंतरच तो पैसा या बाजारामध्ये येतो आणि या बाजारात पैसा आल्यानंतर याच दुकानांमध्ये तो दुकानदाराकडे येतो आणि तोच पैसा पुन्हा या शहरामध्ये फिरतो अशी ही अवस्था याला आपण तोंड देतो आज महायुतीचं सरकार आहे महायुतीच्या पुढाऱ्यांनी सांगावं कुठल्या तरी एका उदगीरच्या तरुणाला तरुणीला सरकारी नोकरी त्यांनी दिली आहे कामाचं बोलतच नाही उदगीरमध्ये किती तरुणांना तरुणींना सरकारी नोकरी मिळाली बेरोजगारी ही वाढत चाललेली आहे व्यापारी फक्त कर भरण्यामध्ये भरडला चाललाय महायुतीच्या काळामध्ये उदगीर नगर परिषदेने देखील भरमसाट करवाढ केली सामान्य माणसाचं कंबरनं मोडण्याचं काम केलं डॉक्टर अंजुन कादरी आणि त्यांचे सगळे सहकारी महाविकास आघाडी उदगीर नगर परिषदेने लादलेला हा हो जो भरमसाट कर आहे त्या करातून मुक्ती देण्याचा शब्द महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेला आहे कर प्रणाली देखील परवडणारी असली पाहिजे आणि ही जाचक कर प्रणाली उदगीर नगर परिषदेने जी लादली आहे ती सुद्धा सुलभ करण्यासाठी महाविकास आघाडी पावलं उचलणार राज्याचे मुख्यमंत्री उदगीरला आले त्यांनी भाष्य केलं <coughs> आणि त्यांनीच सांगितलं की भ्रष्टाचार करणाऱ्याला मतदान करू नका सांगितलं की नाही त्यामुळं भ्रष्टाचार करणाऱ्याला मतदान करायचं नाही आणि उदगीरमध्ये भ्रष्टाचार कोण करत आहे हे तुम्ही सारे जाणता उदगीरच्या पाणी पुरवठ्याबद्दल त्यांनी भाष्य केलं उदगीरला पाणी अजून आल्याचं मला तरी कल्पना नाही नांदेडून ना पाणी येणार होतं ते आलं नाही विरोधच होता तो विरोध अनेक दिवस तसाच प्रलंबित राहिला तो मार्ग काढला नाही आणि कंत्राटदाराकडनं एवढे पैसे उकळले की ती वितरण व्यवस्था सुद्धा त्याला विकसित करता येत नाही आणि म्हणून या सगळ्या ज्या सुखसोयी सुविधा आहेत त्या जलद गतीने पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे आणि माणसं आपली आहेत ही माणसं आपल्या दारापर्यंत येऊन आपली सेवा करणार आहेत महायुतीला इथं मतदान करून कोण निलंग्याला आणि लातूरला जाणार आहे असंच आहे ना काहीतरी आणि म्हणून हे आपण ओळखलं पाहिजे आणि आपलं मत वाया जाऊ देऊ नका महायुतीनं या निवडणुकीमध्ये एक षडयंत्र रचलंय महाविकास आघाडीचं मतदान याच्यामध्ये कशी फूट पडेल हे षडयंत्र महायुतीनं रचलेलं आहे आणि म्हणून आपलं मतदान कुठल्याही इतर पक्षाला आणि उमेदवाराला आपण देता कामा नये हे मतदान हाताला झालं पाहिजे हे मतदान मशालीला झालं पाहिजे ही माझी कळकळीची विनंती आपल्याला आहे इतर पक्षापासनं सावध रहा मी आज सकाळी खुलता वाजला होतो खुलता बदला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे भोकरदनला होतो भोकरदनलाही काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि मी आता उदगीर येथे आहे त्यामुळे आता तुम्हीच सांगा उदगीरमध्ये काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे का नाही हातवर करून सांगा खरंच मला आपल्याला माझा आजचा अनुभव आणि खरंच मला तुमचं कौतुक करा असं वाटतं की खुलताबादला तर सभा चांगलीच झाली भोकरदंगलाही उत्तम झाली उदगीर की कुछ बात ही और है डॉक्टर अंजुम कादरी इन्होंने जो भाषण यहां पर किया वो सुनने के बाद मुझे ऐसा लगता है कि उनको दिल से उदगीर की जनता के लिए काम करना है सही है ना और जो दिल से काम करना चाहते हैं उनकी साथ मतदाताओं ने देनी चाहिए अपना वोट संभाल के रखना चाहिए आजकल तो वोट खरीदने के लिए भी लोग आ रहे हैं वोट खरीदने के लिए बेचिएगा नहीं आपका वोट बड़ा कीमती है आपका वोट ये उदगीर के, के भविष्य का वोट है सही उम्मीदवार सही पार्टी को आपको चुनना होगा और हम सारे महाविकास आघाड़ी के नेता कार्यकर्ता उम्मीदवार ईमानदारी से आपका काम करेंगे और ये आज की बात नहीं है ये सालों से चला आ रहा है आदरणीय बिलासराव देशमुख साहब के परिवार को आज 50 साल पूरे हो रहे हैं राजनीति में और इन 50 सालों में ये जो किरदार है ना ये किरदार संभाल के रखा है किसी ने कहा है बेशक उठाए उंगली मेरे किरदार पर है जनाब बेशक उठाए उंगली मेरे किरदार पे है जनाब लेकिन शर्त यह है कि वो उंगली बेदाद होनी चाहिए यही समझना है और यही परखना है और उधीर के इस चुनाव में मुझे यकीन है कि बदलाव होगा और चुनाव के बाद नागपुर में अधिवेशन है वहां पर चर्चा होगी कौन सी नगर पालिका आई कौन सी नहीं आई लेकिन आप सबको यह वादा करना है कि आप उदगीर की नगर पालिका महाविकास आघाड़ी के हाथों में सौंपेंगे दिल्ली से पैसे लाने हो तो डॉक्टर शिवाजी कागे साहब हैं मुंबई से पैसे लाने हो तो मैं हूं और ये जो पैसा आएगा वो आपका है और वो पारदर्शी तरीके से आपके घर तक आपकी दस्तक तक पहुंचाने का काम डॉक्टर अंजुम कादरी और उनके सारे साथी करेंगे यह बदल देना चाहिए माहौल जो चल रहा है बहुत हो गया ये सारे अपनी बातें कर रहे हैं आपकी बात कोई नहीं कर रहा इसी बात को आपको समझना पड़ेगा और हिंदू मुसलमान सिख ईसाई ओबीसी एससी एसटी माइनॉरिटी महिलाएं नौजवान सबको एक होकर इस चुनाव में वोट करना होगा और महाविकास आघाड़ी को जिताना होगा मैं सा संग कि जे अपने सगले उम्मीदवार होतकुरू है खरचा सग उमेदवार मनापस कौतुक करतो।